Kelavali waterfall हा satara यामधील सुंदर असा Waterfall आहे, जो पावसाळ्याच्या दिवसामध्ये काहीसा असा दिसतो. तर नमस्कार मित्रांनो, पावसाळ्यातील महाराष्ट्राच्या पहिल्या भागात आपले स्वागत आहे. कराडपासून जवळजवळ 60 किलोमीटर अंतरावर उरमोडी धरण आहे व उरमोडी धरणापासून Kelavali waterfall 20 किलोमीटर इतका आहे व satara मध्ये फिरण्यासाठी अनेक ठिकाणं आहेत, जसे की अजिंक्यतारा, वजराई, कास पठार, ठोसेघर, वासोटा ह्या ठिकाणी पण तुम्ही जाऊ शकतात. आणि satara मध्ये हे निसर्गरम्य वातावरण आणि त्या वातावरणामध्ये फिरण्याची मजा काय वेगळीच असते. हे सर्व बघता बघता आपण येऊन पोचतो केळवली गावामध्ये आणि ह्या गावामधून Kelavali waterfall ट्रेक सुरू होतो. हा ट्रॅक 20 ते 30 मिनिटांचा असून पावसाळ्यामध्ये ही जागा खूप सुंदर दिसते आणि इथं आल्यानंतर तुम्ही बिना फोटो व्हिडिओचे राहू शकत नाही. जाताना तुम्हाला छोटे मोठे धबधबे, जंगल पाहायला मिळेल. हा सर्व ट्रॅक करून आपण येऊन पोहोचतो Kelavali waterfall जवळ. कसा आहे, आहे का नाही कडक Location? तुम्ही जर या ठिकाणी गेला असाल तर कमेंट करून नक्की सांगा. नसेल गेला तर रील सेव्ह करून ठेवा आणि टॅग करा तुमच्या ट्रॅव्हल पार्टनरला.